सर्वांना? झालं का जेवण? जेवला का? या जेवायला. आम्ही जेवायला लागलोय बघा आता. एकीकडे पुढं. नाही. तुझंच पाहिजे. इतक्या वेळानं कोण नसतं. भाजी, भाजी. जेवला का? झालं का जेवण? या जेवायला. मग काय तुला दाखव ना, कोणाला दाखवायचं? कांदा. राजेंद्र, नमस्कार ताई, या जेवायला. झालं का जेवण तुमचं?
होत आहे ओके. समाधान हिरे हिरे हो, आम्हाला पण बोलवा काय पोटावर. योगेश, जय शिवराय ताई. जय शिवराय दादा. योगेश दादा बोला. ताई, भाजी काय केली? भाजी केलेली आहे बघा, कांद्याची भाजी केल्या, कारलं भाजले मस्तपैकी, आमटी केल्या शेवग्या शेंगाची. जय शिवराय बोला योगेश दादा. झालं का जेवण? जेवला का सर्वजण? मला तर मटण दिसते. नाही हो, मटण कुठं तुम्हाला दिसते? सांगा की काय जेवायला लागलोय. मिस्टरांना पण प्रश्न विचारा काय, मिस्टर पहिल्यांदाच लिहिलं हो का?
शेवग्याचे शेंग.
समाधान हिरेरे, नमस्कार ताई. समाधान दादा बोला, झालं का जेवण? जेवला का? गाव सांगा ना भाऊ, गाव सांगा कोणतं आहे?
तासगाव, जिल्हा सांगली.
हो तर राजेंद्र दादा, मी तुम्हाला ओळखलं ना. तुमची जर लाईव्हला तुमची कमेंट असते मला, तुम्हाला मी ओळखले मगाशीच. ताई, मी वाशिम जिल्ह्यातील पांगराबंदी वरून बोलतो. ओके, बोला ना. नाही हो दाजी, आम्हाला मटणाचे पीस <laughs> दिसत आहे. नाही हो, मटणाचे पीस नाही आहेत, शेवग्याची शेंग आहे. प्रशांत सुतार, हाय हॅलो बोला. ताई, तुम्ही कुठून बोलता? आम्ही तासगावरून बोलतोय. तुम्ही कुठून बोलता राजा दादा बोला. सागर पाटील, मटण आणायचं शेवगा खाताय. ओके, तुमच्यासाठी मटण पण आणूया. तुम्ही कधी येताय सागर दादा? या, तुमच्यासाठी मटण तयार करूया.
मटण आणलं तर शेवगा खाताय. या सर्वजण जेवायला. माझा मुलगा इकडे बसलाय बघा जेवायला, दिसत नाही. लाजतोय लय हो कॅमेरा पुढे यायला. दाखवू नको मम्मी मला, दाखवू नको म्हणतोय. बोला पटपट, झालं का जेवण? जेवला का सर्वजण? कमेंट ऑफ झाले का काय? तुमचा मोबाईल पण बॅलन्स संपलाय ना, त्यामुळे दिसत. मोरून.
काय पाहिजे मला?
हम्म.
बाय तुला.
मागून घे.
ते शेरचट बाळा डिलीट मारायचं तेवढं. सारखं ते शेरचटवरचं नोटिफिकेशन. चालून द्या जेवण, आम्ही तर झोपत आहोत. का हो, या की जेवायला. काय झालं? वेळ झाला हो स्वयंपाक करायला, त्यामुळे म्हणलं चला लाईव्हला जाऊन डायरेक्ट म्हणलं थोडं वेळ बोलायचं. तसं काही नाही, या जेवायला. झोपत आहोत, लवकर झोपायला आलाय. तुमचं टायमिंग बरोबरच आहे जे झोपायचं, पण आमचं टायमिंग आज आज जरा लेट झालं जेवायला. आम्ही 8 वाजता जेवतोय हो, पण काय करायचं, आज औषध मारायचं होतं बागेवरती. ते पण संध्याकाळचं मारायचं होतं, म्हणजे 6च्या नंतर मारायचं होतं. मग पहिलं औषध मारून घेतलं बागेवरती. नंतर येऊन आता स्वयंपाक लावला, म्हणलं खूप वेळ होणार म्हणून म्हणलं थोडा वेळ जेवण करत करत बोलायचं सर्वांच्या बरोबर. रोज लाईव्हला 9 वाजताच येते.
ठीक आहे, होत राहते थोडे मागे पुढे हो. <laughs> संदीप दादा कुठून बोलताय? गाव कोणतं तुमचं बोला. काय? नांदेड. ओके.
शेंगा.
चलो का?
हा, ना.
मला भाजी खाल्ली नसती ठेवलीस.
बस. मोठे मोठे.
भाजी चपाती.
चपाती.
उद्या पण तुम्हालाच लाईव्हला जायचं आहे. त्यामुळं असं गप्प जर नाही बसलासा का नाही लाईव्हला, माणसं म्हणते काय भूत लागले का काय. तर बोलायचं असतं या. माझ्याकडे काय बघताय?
काय बोलणार? गाणी म्हणायची नुसती.
गाणी कशाला म्हणायची? कसं आहात, बरे आहात का, असं विचारायचं असतं. तुमचं गाव कोणते ताई? आम्ही तासगावरून बोलतोय दादा, बोला. आजच्या दिवसच मी लावलाय बघा, उद्यापासून मिस्टर लाईव्हला येणार आहेत, म्हणजे तुमचे दाजी येणार आहेत लाईव्हला. <laughs> दाजी बोलत नाहीत. बोला की त्यांना, कसं आहे, बरं आहे का, जेवला का?
आज नाही बोलणार.
आज नाही मग कधी?
उद्या उद्या.
दाजींना, दाजी का बोलत नाहीत? दाजींना बोलता येत नाही हो. दाजींना लाईव्ह बंद झाला का नाही, मग कसं बोलतेत बघा पोपटासारखं. आता लाईव्हवर कसं आलेत माहिती आहे का? धरून कसं माणसाला बसलं नाही जेलमध्ये जसं बसलेत, म्हणून त्याला धाडस होण्यासाठी आज लाईव्हला त्यांना घेतलंय. तरी पण नाही नाही म्हणतो, तरी पण लाईव्हला घेतलंय. उद्यापासून दाजी बरोबरच तुम्हाला बोलायचं आहे. उद्यापासून दाजीच लाईव्ह घेणार आहेत. माणसं काय म्हणायचं, दाजीने बोलायला येते का नाही? म्हणून जेवायला जाईल, बोलाय जरा. हम्म. बाय बाय सर्वांना, गुड नाईट. उद्या भेटूया.
आई.